जय हिंद, वंदे मातरम. प्रहार अकॅडमी अहमदनगर आदरणीय वंदनीय बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराने चालत असते. मी स्वतः माजी सैनिक विनोद सिंग परदेशी. खरं तर आज आपल्या ठिकाणी जे मातोश्री आणि विद्यार्थ्याचे वडील तसेच मामा या ठिकाणी आलेले आहेत. मित्र हो, माझ्या शेतकरी व सर्वसामान्य कुटुंबाला मी एक आव्हान करतोय, जर आपल्या मुलाचं जर भविष्य बदली करायचं असेल, भविष्य घडवायचं असेल, त्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याचं काम राष्ट्रमाता मा जिजाऊ यांनी केलंय. लोखंडाला जर धार द्यायची असेल, तलवाराला जर धार द्यायची असेल तर त्याला तापवावं लागणार आहे. त्याच पद्धतीने आज ज्या मातेने, ज्या पित्याने या ठिकाणी प्रहार अकॅडमीमध्ये आपल्या मुलाला नोकरी लावण्यासाठी, आपल्या मुलाला सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटमध्ये कुठल्याही पदावर नोकरी लागावा, 10वी पास झाला आहे, कॉलेजमध्ये भनभन फिरण्यापेक्षा प्रहार अकॅडमीमध्ये त्याचं योग्य मार्गदर्शन देऊन त्याला नोकरी कशी लागल, कोणत्या कोणत्या खात्यामध्ये लागल ते त्यांना या ठिकाणी मी समजून सांगितलंय आणि या ठिकाणी त्यांनी ॲडमिशन घेतलंय. त्या मातेला सल्यूट करतोय, सलाम करतोय. आपण तर काबाड कष्ट करतोच आहे, वडिलांना देखील सांगतोय आपण काबाड कष्ट करतोय, परंतु आपल्याला समाजामध्ये काहीतरी वेगळं पाऊल टाकण्याची फार गरज आहे. ज्या वाटेवर आपण चालतोय ती वाट सोडून आपल्याला एक दुसऱ्या दिशेने मुलाला कसं पाठवायचंय ते योग्य मार्गदर्शन आपण प्रहारच्या माध्यमातून करत असतो. शेतकरी बांधवांना मला एकच म्हणायचंय, जर आपल्या मुलाला जर यशस्वी बनवायचं असेल तर 11वी 12वी रेग्युलर न करता बाहेरून ॲडमिशन घ्यायचंय आणि बाहेरून ॲडमिशन घेतल्यानंतर मुलाला 10वी नंतर खरं त्याचं करिअरची सुरुवात होते. आणि 10वी नंतर जर आपण योग्य वेळेवर योग्य निर्णय घेतला नाही, मिलिटरीमध्ये सांगतात किसी भी काम को करने से पहले कानून और तरतीब से अगर बना जाए तो वो काम सही होगा, अच्छा होगा और आसानी से होगा. त्याच पद्धतीने योग्य वेळेवर योग्य निर्णय घेणं फार गरजेचं आहे. आज मुलगा 10वी परीक्षा दिली आहे, रिझल्ट लागण्याचं बाकी आहे, परंतु निर्णय त्यांनी घेतलेला आहे. कारण प्रहार अकॅडमीचा उद्देश आहे, मोटो आहे, ब्रीदवाक्य आहे, आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो. मुलांमध्ये आकार आहे, परंतु त्याची योग्यता काय आहे, ती योग्यतेच्या नुसार आकार आम्ही कसा आकार द्यायचं ते आमच्या हातात आहे. या ठिकाणी PhD झालेले शिक्षक आहेत, MPhil झालेले शिक्षक आहेत, युनिव्हर्सिटी पुरस्कार गोल्ड मेडलिस्ट शिक्षक आहेत. मी स्वतः माजी सैनिक आहे. विचारधारा आदरणीय वंदनीय बच्चू कडू साहेब आहेत, संस्थापक अध्यक्ष आदरणीय संतोषजी पवार साहेब फार मोठे उद्योजक आहेत, समाजसेवक आहेत.
नगरमध्ये या ठिकाणी आम्ही अकॅडमीच्या माध्यमातून आजपर्यंत शेकडो हजारो विद्यार्थी घडवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज या मातेने या ठिकाणी मुलाला टाकलंय, त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे. 10वी नंतर खरं तर 11वी 12वी जे आपण रेग्युलर करतो ते 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 100% नोकरी लागते. आणि आमचा उद्देश आहे, आमचं शब्द आहे, जबान आहे, बच्चू भाऊची संस्था आहे, बच्चू भाऊच्या विचाराने चालणारे आहे. जर मुलगा लागला नाही तर आम्ही डबल पटीने पैसे जे शैक्षणिक फीस ते वापस देण्याची क्षमता ठेवतो. कारण इथं शिक्षण खूप उच्च दर्जाचे शिक्षक आहेत, फिजिकल टीचर आहेत, ग्राउंड आहे, जे मुलांना पाहिजे ते या ठिकाणी आम्ही देत असतो. परंतु 100% नोकरीची हमी आम्ही देणार आहे. मग सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट याच्यामध्ये army, police, air force, navy, staff selection, railway police, forest विभाग, आरोग्य विभाग आणि स्पर्धा परीक्षा या सगळं डिपार्टमेंट आहेत. याच्यामध्ये ट्रेड असतात. आर्मी जर म्हटलं तर आर्मीमध्ये technical clerk, GD, nursing assistant, tradesman, 10वी पास पण आहे, 10वी फेलवर पण आहे, 8वी पासवर पण भरती आहे, 12वी सायन्सवर पण आहे, क्लर्क असेल. मग 12वी सायन्स असेल त्याच्यामध्ये एअरफोर्स नेव्हीमध्ये जाऊ शकतो विद्यार्थी. पोलीस डिपार्टमेंट जर म्हटलं तर पोलीसमध्ये चालक असतो, ज्याला ड्रायव्हर म्हणतो आपण, जल पोलीस आहे, त्याच्यानंतर दारूबंदी खात्यात जायचंय, लोहमार्गामध्ये जायचंय, जल पोलीस आहे, या इतर गोष्टी जे वन विभाग आहे, बोलण्यासारखं खूप आहे, खूप काही डिपार्टमेंट आहे. इथं आलेला मुलगा 100% यशस्वी होणार. वर्षातून किमान 15 एक्झाम, 15 भरते ते बघणार. आणि पहिला वर्षाचं बेसिक असतो, 6 महिने बेसिक असतं. प्रत्येक मुलाचं विचार किंवा मानसिकता किंवा ब्रेन एकसारखं नसतं, पाचही बोटं सारखे नसतात मित्र. म्हणून शेतकरी बांधव किंवा सर्वसामान्य कुटुंबातील वर्गाला सांगतोय, आपल्याला जागा होण्याची गरज आहे. कारण माझ्या शेतकरी राजाच्या मालाला भाव भेटत नाही. शेतकरी काबाड कष्ट करतोय, ज्यावेळेस माल येतोय शेतामध्ये खूप दाबून, त्यावेळेस मार्केटमध्ये जास्त माल असल्यामुळे मालाला भाव राहत नाही. आणि ज्यावेळेस माल नसतो, दुष्काळ असते, अतिवृष्टी असते, त्यावेळेस मार्केटमध्ये भाव असतो, परंतु आपल्याकडे माल नसतो. आणि या दोघंही जर संयुक्त विद्यमानाने जर योग्य जर ठरलं, व्यवस्थित पाऊस पडलं, व्यवस्थित पीक झालं, तर सरकाराचे जे शासन धोरण आहे, बाहेरून माल इथं बाहेर विदेशातून इथं माल येण्याचं काम यांचं शासनाच्या माध्यमातून येण्याचं काम होतं. म्हणून मला एक सांगायचं एकच आहे, आपल्याला वेगळं काहीतरी करायचंय, वेगळं काहीतरी दृष्टिकोन करायचंय. बस झाला आता, किती काबड कष्ट करणार, योग्य निर्णय घ्या. म्हणून या ठिकाणी जे आई आलेत, मातोश्री आलेत, पिताजी आलेले आहेत, सर तुम्हाला मी जे शब्द दिलं, जे आश्वासन दिलं, आज ताई तुम्ही रडतायत, तुमच्या जे भावना आहेत बेटा, आपल्या आई वडिलांचे जे स्वप्न आहेत ते आपल्याला घडवायचे. ज्या बापाने रात्रंदिवस कष्ट केले शेतामध्ये, एक एक रुपया भरून, एक एक रुपया कष्टाचे पैसे जमा करून या ठिकाणी भरले. म्हणून मी या ठिकाणी ताई, तुम्ही तुमचे मनोगत थोडंसं दोन शब्द या ठिकाणी कशासाठी टाकले आणि काय उद्देश आहे ते तुम्ही या ठिकाणी जर बोललात तर नक्कीच तुमच्यासारखे माझ्यासारखे सर्वसामान्य व्यक्तींना हा आपला उद्देश काय ते कळल.
काही नाही, माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, त्यांनी नोकरीला लागावं. पैसा आम्ही किती पण कमवू, त्याला भरपूर देऊ, फक्त नोकरीला लागावं एवढंच माझी इच्छा आहे. आणि ते पण चांगलं वळण.
विद्यार्थ्याचं पालक श्री संतोष वैजनाथ गिरम, राहणार शहरटाकळी, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यादेवीनगर, अहमदनगर. सर, माझा मुलगा 10वी परीक्षा झाल्याबरोबर आम्ही प्रहार अकॅडमीला इथं आणलं, तर आमचे माजी सैनिक परदेशी सर यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि राज्यमंत्री माननीय श्री बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या प्रहार अकॅडमीमध्ये प्रवेश घ्या, तुमचा मुलगा यशस्वीरित्या होईल, हे आम्हाला दोन शब्दात सांगितलं. तर आम्ही दुसऱ्या दिवशीच निर्णय घेतला आणि 2-4 दिवसांनी आम्ही इथं ॲडमिशनसाठी आलेलो आहे आणि आज आमचं ते ॲडमिशन पूर्ण त्यांनी करून दिलेलं आहे आणि योग्य रीतीने आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पसीने की स्याही से जो लिखते हैं अपने इरादों को, पसीने की स्याही से जो लिखते हैं अपने इरादों को, उनके इतिहासों के पन्ने कभी कोरे नहीं होते, कभी कोरे नहीं होते. मित्रांनो, 2 वर्ष संघर्ष करायचंय, 2 वर्ष कष्ट करायचंय, 2 वर्ष गाढवासारखी मेहनत करायची. 10वी नंतर आपली वय असते मेहनत करण्याची, कष्ट करण्याची. आई वडिलांचे स्वप्न समोर बघायचं, आई वडिलांचे फोटो आपल्या समोर ठेवून आपल्याला मेहनत करायची. 1600 मीटर, 100 मीटर, गोळा फेकणे, long jump, high jump, vertical rope, monkey rope, जे जे करायचे आपल्याला ट्रेनिंग त्या 2 वर्षामध्ये करायचे. आणि 2 वर्षामध्ये माझ्या या मायबापाला न्याय द्यायचा आहे. आपल्या अंगावर इंडियन आर्मीची, एअरफोर्सची आणि नेव्हीची वर्दी घालायची, पोलीसची वर्दी घालायची आणि माझ्या कष्टकरी मायबापाला, शेतकऱ्याला आपण हक्क निर्माण करून द्यायचं आहे बेटा. म्हणून मला या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना व सर्वसामान्य कुटुंबाला आवाहन करायचं आहे का 10वी नंतर मुलांना रेग्युलर कॉलेज न करता कुठल्याही अकॅडमीत घ्या, पण योग्य निर्णय घ्या. जे अकॅडमीचं शिक्षण कसं आहे, प्रशिक्षण कसं आहे, शिक्षक वृंद कसे, कोणत्या विचारावर अकॅडमी चालते आणि नक्की त्या ठिकाणी योग्य निर्णय घेऊन ॲडमिशन घ्या. आणि 2 वर्ष मुलांना बिझी ठेवा, एंगेज ठेवा. तिसऱ्या वर्षी मुलाच्या अंगावर वर्दी झाल्याशिवाय राहणार नाही आणि 40-45 हजार रुपयाची नोकरी भेटल्याशिवाय राहणार नाही. कारण संघर्ष केल्याशिवाय काहीच होत नाही. काही मुलं फॉर्म सुटले, भरती सुटली, मग तयारीला लागतात. 80% मुलं तसेच असतात. पालक कष्ट करतात, पालकांना काही या गोष्टीची माहिती पडत नाही, भान राहत नाही. कष्ट करतात, शेतकरी वर्ग असतो, रात्रंदिवस मेहनत करतात. हिवाळा, उन्हाळा, पाऊस म्हणजे त्यांना काही कुठलाही दिवस कळत नाही. आणि मुलांनो, आपल्याला विनंती करतो, त्या बापाला न्याय देण्यासाठी 10वी नंतर रेग्युलर कॉलेज न करता बाहेरून ॲडमिशन घ्या. कॉलेजचे जे संस्थापक असतात, डीन असतात, डायरेक्टर असतात, त्यांचं सहकार्य असतं, तुम्ही पास 100% होणार. परंतु त्या 2 वर्षामध्ये आपण खूप कष्ट करायचं आहे आणि माझ्या माता पिताचे शेतकरी बंधू आहेत, त्यांना न्याय द्यायचा आहे, आपलं भविष्य उज्ज्वल करायचं आहे आणि माता पित्याचे कष्टाचे दिवस आहे, त्याला चार चांद कसं लावता येईल हे आपण या ठिकाणी आईचा फोटो, माता पिता वडिलांचा फोटो समोर ठेवून मेहनत करायची बेटा. कारण मेहनत केल्याने आजपर्यंत कोणी मरत नाही. योग्य वेळेवर योग्य निर्णय घ्या, हेच मला या ठिकाणी सांगायचं आहे. जय हिंद, धन्यवाद, वंदे मातरम.
सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकल.